नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मोड आलेल्या मुगापासून पौष्टिक आणि चविष्ट असे आप्पे बनवणार आहोत आणि या आप्प्यासोबत खाण्यासाठी चटणी कशी बनवायची ते पण आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मोड आलेले मूग घालून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. जाड किंवा मोठा कोणत्याही क्वालिटीचा तुम्ही रवा वापरू शकता. नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे. नंतर हिरवी मिरची घातलं. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. छान आपण याला असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे हे मिश्रण. पाण्याचा वापर न करताच हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. नं म्हणजे आपल्याला हे आप्पे बनवण्यासाठी जास्त पाणी घालायची गरज लागणार नाही. आप्पे बनवण्यासाठी जास्त पातळ पीठ नको, तर आपल्याला इडलीचं जसं पीठ लागतं तसंच त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. थोडीशी गरज वाटली म्हणून थोडं मी पाणी टाकून घेतलेलं आहे मध्ये. याला छान मिक्स करून घेतलं. त्याच्यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे. तर दोन चिमूट मी खाण्याचा सोडा घातलं. नंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून या मिश्रणाला छान फेटून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यावरती एक झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट याला बाजूला काढून ठेवायचं आहे. तर त्या मिश्रणामध्ये आपल्याला आवडीनुसार आपल्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. तर मी गॅसवर कढई ठेवलं. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला कट करून घेतलेली शिमला मिरची घातली, कांदा घातला, नंतर गाजर घालून घेतलेला आहे, ककडी घालून घेतलेली आहे. तर आपल्याला छान याला परतवून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. नंतर हे सगळे भाज्या परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यात सगळ्यात शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर मी बारीक कट करून घेतलेला एक टोमॅटो घातला आणि याला पण छान असा परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपली हे भाज्या छान परतून घेतलेलं आहे. तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण त्या मिश्रणामध्ये आपण हे भाज्या फ्राय करून घेतलेल्या घालून घ्यायच्या आहेत. तर फ्राय केलेले कांदा, टोमॅटो, गाजर, शिमला मिर्च अशा पद्धतीने आपण या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे आप्याचं आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. तर आपण एक थोडंसं याला बाजूला काढून ठेवू. तर आपल्याला आता चटणी बनवून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळवा घालून घेतलेला आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. नंतर थोडेसे त्याच्यामध्ये जिरे टाकून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकलं.
हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे आणि थोडी कोथिंबीर टाकलं. छान आपण याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण चटणी बनवून तयार झालेली आहे. तर मी एका वाटीमध्ये ही चटणी काढून घेतलं. तर चटणीवरती आपल्याला एक तडका बनवून घ्यायचा आहे. तर गॅसवर तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकून घेतलेलं आहे, थोडीशी कढीपत्त्याची चार ते पाच पानं टाकून घेतलेलं आहे, एक सुकी मिरची टाकलं. तर मस्त असा हा तडका आपला बनवून तयार झालेला आहे. तर मी हे तडका चटणीवर टाकून घेतलेला आहे. मस्त अशी आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर आप्पे बनवण्यासाठी मी गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे. तर आप्पे पात्र छान गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये तयार करून घेतलेलं मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर मी एक एक चमचा करून असं हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून आपल्याला छान असे हे आप्पे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर मस्त असे आपले हे आप्पे पहिल्या साईडने टाकली होती ती खरपूस भाजली गेलेली आहे. तर अशा पद्धतीने हे आप्पे भाजून घेतल्यानंतर एकदम चविष्ट लागतात. तर मी हे आप्पे पलटून घेतलेलं आहे. नंतर आपल्याला झाकण ठेवून दुसरी साईड पण छान भाजून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपले हे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर हे आप्पे ना एकदम सोपे आणि एकदम झटपट बनणारे आहेत आणि लहान मुलं एकदम आवडीनं खातात.
तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांना आप्पे बनवून खाऊ घाला. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.